उत्तराखंडमध्ये ढगफुटी, पाण्याच्या प्रवाहात अनेक घरे आई हॉटेल्स गेले वाहून, अनेक रहिवाशी वाहून गेल्याची शंका. उत्तराखंडमध्ये सुरू असणाऱ्या अतिमुसळधार पावसाच्या सत्रात एका मोठ्या संकटामुळे नव्यानं या भागात थैमान घातल्याचं पाहायला मिळत आहे. नुकत्याच समोर आलेल्या माहितीनुसार उत्तराखंडमधील उत्तरकाशी इथे असणाऱ्या धराली गावातील खीरगंगा इथे ढगफुटी झाल्यानं प्रचंड पूर आला आणि या पुराच्या पाण्यामध्ये गावच्या गाव आणि स्थानिकांना गिळंकृत केल्याची धक्कादायक दृश्य समोर आली आहेत. काही कळायच्या आतच पाण्याचे अतिप्रचंड लोट वाहत आल्या कारणाने येथील अनेक हॉटेल, घरं उद्ध्वस्त झाली. तर आलेल्या या संकटाच्या रूपानं समोर मृत्यू पाहून काहींनी एकच आक्रोश केला. या ढगफुटी आणि नंतर झालेल्या पुरामध्ये धराली बाजार पूर्णपणे उद्ध्वस्त झाले असून अद्याप मृतांचा आकडा मात्र समोर आलेला नाही. Bureau report, Uttarakhand.